रोज उशीर करायचा, रोज रोज खवळणं खायचं तो. नुसतं नटण्यात आणि ठटण्यातच तुझं सगळं अख्खा दिवस जातो.
केस वली तर.
केस वली तर मग वाळू का चाटून? पिवड्या, ए पारोशे.
ओ पप्पा, पारुशी नाही मी, आंघोळ केली साबण लावून.
पिवड्या, पिवड्या काय आहे?
अहो पप्पा, इथंच ती जिंतीचा बाजार भरतो बुधवारी. मागच्या बुधवारी नाही का बघा तुम्ही मला हो का इथंच खाली बसून भजी खायला दिलं होतं. मला तर वाटतं ह्या जे बाया आहेत ना, अहो पप्पा, ह्यांनी तर आंघोळच केलं नाही वाटतं. मी केलं का ही बाई ही ही ही.
तर इकडे चाललंय आता शूटिंग आमचं. आज शूटिंगचा दुसरा दिवस आहे आणि असा पूजाचा कृष्णाचा सीन आहे. इथं पण या सरांचा सीन आहे. शहीद झालेलं दाखवलंय, तर त्याचा सीन चालू आहे. कृष्णाचा लिटल फॅन, काय नाव आहे तुझं?
आदिती.
आर्यक्ती.
आदित्य.
आदित्य, ओ, मुलगी आहे होय.
होय.
आता इथं पूजाचा सीन आहे बघा. विधवा विधवा झालेली, पण हिला ब्लाऊजच नाही पांढरा. साडी विधवाची का तू मॉडेलिंगची साडी घातली का पूजा? काढते कानातलं मंगळसूत्र.
काय अहो, सगळंच काढायला होता.
मग काय विधवा नटून ठटून फॅशन शोला चालली का? आता कशी वाटते बरं विधवा असल्याने?
अहो, बसा.
सांगतोय ग तुला, ऍक्टिंग आहे.
काय मग करायचं?
बांध असं, हा बुचुडा बांध.
काय पण सांग.
ओके. काळजावरी आग लावून गेलास निघून, असं गाण्याचं वाक्य आहे. तर चला, तर चला.
गाणं लावा. मला काय रडायला येईल शूटिंग.
आईच्या गावात आहे, बोलायला लागलो मी लगेच तू मध्ये मध्ये तोंड घालते काय सरड्यावाने. चांगली तयारी केली लागा तुम्ही माझी पोचवायची लागा. हा अय कृष्णा, हिथंच नाही, हिथंच नाही, अय इकडं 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 इकडं. बरे तू ना ह्याच्यात.
पप्पा माझीच पेटवतात.
मी वरनं खाली दिव्यावर आला की फुकायचा दिवा.
पलीकडून पलीकडून एलसी टाकली आणि
हा इजवायचा ना हळूहळू.
बघा
मी
वाऱ्याने इजल्यावर वाटलं पाहिजे.
बघा एलसी.
ऍक्शन ऍक्शन. आणि त्याला घेऊन तो आपलं ते. तर हिथला सीन आमचा संपला आहे. आता जायचं आहे आम्हाला तळ्यावरती. तळ्यावरती एक सीन घ्यायचा आहे आणि तिथं सीन घेऊन परत इथे यायचं आहे, साडी चेंज करायची आणि परत इथला अजून एक सीन घ्यायचा आहे आणि नंतर शेवट शेवट बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. तर चला आता आपण जाऊ तळ्यावरती. आत्ता आम्ही आलो इकडं तळ्यावरती शूटिंगला. गावात एक तळ होतं पण त्याला पाणी नव्हतं. ह्या तळ्यावर आलो. इथं आपण जो की जादूचा एपिसोड केला होता बघा, ती सगळा जादूची दुनिया, तर इथंच केला होता एपिसोड. सगळेजण माग येतो का तिकडे गाडी लावली, आता सगळे यायला लागले. ए चला रे.
पूजा ये, विधवा बाई ये. बरं आहे का? शाळा पाणी काय म्हणती? पहिल्यापासून सवयच तुला पाणी दिसलं की दगड टाकायची. कसा टाकतो दगड? टाकून दाखव बरं. यार पट्टा. इथं पूजाचा सीन आहे असा बसलेला. वैताग आलाय, भूक लागली. आता जायचं, ताईला स्वयंपाक बनवायला सांगितलाय. इथला सीन संपला, आता जाऊन जेवण करतो आणि पुन्हा त्या ठिकाणी जाऊन शूट करायचे. जेवण आलं फायनली. चला, जेवण झालं. ह्यांनी लय उशीर केला सारखं जेवायला उशीर, मेकअपला उशीर, शूटिंगला उशीर, अवघड आहे सगळीकडे उशीरच उशीर. त्याच्यामुळे आपलं सक्सेस पण उशिरा भेटते. चला कृष्णा. आम्ही पुन्हा लोकेशनवरती पोहोचलो शूटिंगच्या, पण माझ्या पोटातच दुखायला लागले. काय माहिती, दुपारी जेवण केलं, वसा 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 जेवण केलं.
बिसलेरी पाणी बॉटल आहे.
का कशाला?
पाणी बॉटल.
अरे पोट दुखतंय का?
पाणी.
जुलाब नाही लागला.
एखादी गोळी आवड.
चालते, कशाचे गोळीन काय.
ठीक आहे, इथं दवाखानाच आहे की नवीनच बांधलाय. चला इथं ओपनिंग तुमच्या हात.
कर माझं ओपनिंगच कर. इथं आता मला असं लागलंय, असं दाखवलंय बरं का.
त्याचं काय?
वैतागलेला सीन आहे माझा. म्हणजे युद्धातून लढून आलोय, वाचून आलोय असं दाखवायचंय. तर हे गाणं येणार आहे 14 तारखेला सकाळी. फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला बघायला विसरू नका अजिबात.
बोल दूर एक लाईन पेटव.
आता इथं आम्ही ऊद आणलंय. आता हे ऊद पेटवून इथं दूर करायचं आहे असा.
सगळं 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 पेटव.
पेटव सगळाच. डायरेक्ट पेटतो का?
वाढू जरा लागतंय त्याला.
फायनली मित्रांनो, इकडं आमचं शूटिंग संपलेलं आहे आणि आता उद्या बारामतीत थोडंसं शूट राहिलं गाण्याचं. आणि आता आम्ही चाललोय बारामतीला. रानात जायचं, आवरायचं आणि बारामतीला निघायचं. उद्या थोडंसं शूट राहिलं. हे गाणं तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. 14 तारखेला बघायला भेटेल सकाळी किंवा दुपारी वगैरे, पण बघायला भेटेल नक्कीच. तर नक्कीच बघा तुम्ही हे गाणं. गाण्याचं नाव काय अजून साऱ्या जगात माझा भारत देश महान असं काहीतरी असेल, किंवा बघू मी तुम्हाला तर सांगेल ब्लॉगमध्ये किंवा लिंक पण टाकेल यूट्यूबच्या कम्युनिटीमध्ये.
मला देखील का ए दिकी.
आणि फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनल ते गाणं रिलीज होईल. झोपले का? ड्युटी चालू झाली का झोपायची रे? हा पूजा कुठं? चल चला, एक रील्स बनवून चला निघू आपण. चला फायनली आम्ही इकडे रील्स बनवल्या 2-4 आणि आता निघायची वेळ आली आपल्याला बारामतीला. तर ताईचं दुखतंय जरा काहीतरी, आपण ताईला विचारू. ताई काय दुखत आहे ग? हा काय दुखतंय?
डोकं, डोळा.
डोकं. हा डोकं खाल्ल्यावर डोकं दुखत असतं. कशाला दाजीचं खात असते?
नाही,
मी कधी डोकं खाते.
बरं चल मग दवाखान्यात टोचून येऊ तुला. चल चल की, उठ की.
सकाळ सकाळ जाते.
सकाळ कधी जाते? चल.
नको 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 नको, सकाळ जाते, सकाळ जाते, संध्याकाळ गोळी खाते संध्याकाळी.
का? चल की. सकाळ कधी जाते?
ते डॉक्टर म्हणले सकाळी मी बाहेर जाणार आहे, त्यांना अपॉइंटमेंट बाहेरची दिली आहे.
नाही नाही, कुठं जात करमायला गेले.
दाजी कुठे आहे? मग चल की मग.
येतात की, यायला लागले तर मी संध्याकाळी गोळी खाते.
नाही म्हणते ती.
हा.
गोळ्या आहे का?
दवाखान्यात.
हा.
कोणाची आहे? दाजीचीच का? दाजीचं दुखतंय. अगं दाजीची पावर जास्त आहे, तुझी पावर कमी आहे. MRP असते काय असतं? एम कसं काय असतं रे ते?
ते पावरचे गोळे.
पावरचं MRP का काय असतं ते? हां हां सागर हे पॅक कर.
जाते मी त्यांना घेऊन.
तर आता कपडे पॅकिंग चालू आहेत आता इकडं. पूजा आणि चालवलेत कपडे. ताय मग गोळी खा व्यवस्थित. नको म्हणते. हाय ओके दाजे.
अहो सागर म्हणला न्यायची दवाखान्यात.
नाही नाही नाही, जावा
ए, काय येते?
न्यायचंय म्हणलं.
तुम्ही, उशीर होईल तुम्हाला. दाजी आला मी जाते.
नको म्हणते ते लय आता ओढत नेऊ का त्याला?
नाही, सकाळी मी जाते.
काय खायचं संध्याकाळी झोपताना एक ग्लास दूध, सकाळी उठल्यावरती 2 उकडलेले अंडे.
श्रावण महिना चालू आहे, सोमवार धरले.
अगं श्रावण सोडल्यावर सांग कर. आज सागर लय दिवसात गाडी चालव बसला. सागर दमान्या.
ओके.
हा रामकृष्ण हरे करशील. तर चला आता जाऊया डायरेक्ट कुठं?
घरी.
घर कुठे आहे?
बरोबर.
आता आम्ही चाललोय बघा डिक्सळच्या पुलावरून. हे बघा रात्रीचा नजारा कसा दिसतोय. आणि पाणी हे जे दिसतंय काळं सगळं पाणी. भीती वाटते खतरनाक पैकी समुद्रावाने दिसते. समुद्रावरनं चाललोय असं वाटतंय. हे बघा पलीकड पण पाणी. कुठे गेलं पलीकडचं पाणी? हे पलीकड पण पाणीच पाणी आहे. आणि इकडं तर पाणीच पाणी आहे. आई शपथ, हाताला पाणी लागतं एवढं पाणी आलं या. घरी आलो तर आहे मस्त पैकी झोपली या. मस्त वाटत असं सुन पोरं कोण नाही, निवांत झोपायचं खायचं नाही ना केला आईने.
अरे लेकरं नाही ते बुचबुच धावतंय या घरात.
बुच बुच दावलं का?
मग काय तर.
आईने आमच्यासाठी स्वयंपाक करून ठेवला. काय केलं?
टमाट्याची भाजी केली, मुगाची आमटी केली, चपात्या केल्या, भाकरी केल्या.
अरे वा वा, सकाळी ताईने टमाट्याची भाजी केली ती. आता टमाटर सकाळ पुन्हा एकदा टमाटर करे नसलं तर आण बाबा.
आणि मुगाची भाजी केली की मुगाची पातळ भाजी.
असे होय. चल मग जेवायला वाट.
अशीच तर अजून आता.
तर चला मित्रांनो, फायनल घरी पोहोचलोय. आता जेवण करतो, झोपतो. सर्वांना इकडेच गुड नाईट. आणि पुन्हा एकदा तुम्ही जर आपला नवीन कॉमेडी एपिसोड बघितला नसेल तर तो बघा फक्त तुमच्यासाठी या युट्यूब चॅनलला जाऊन पटकीन ना. आय लागली आता काला. चला बाय बाय, गुड नाईट सर्वांना.